ज्यांचं क्रिएटिनिन वाढलेलं आहे किंवा ज्यांना मुतखडा होण्याची सवय आहे, ज्यांना लघवीला वारंवार होण्याची सवय आहे किंवा प्रोस्टेटचा त्रास ज्यांना आहे, अशा सगळ्या मूत्र विकारांवर हा कुळीथ एक नंबर काम करतो. नमस्कार, वैद्य सुविनय दामले. हे जे इथे शेत दिसतंय, कुळीथ नावाची ही वनस्पती आहे, हुलगा असं म्हटलं जातं. आताचा जो सीझन आहे हा कुळीथ पेरण्याचा अत्यंत चांगला सीझन आहे. कुळथाला पाणी अजिबात लागत नाही, फक्त ते बी जमिनीतनं रुजून येण्यापुरतंच पाणी त्याला लागतं. म्हणजे स्वभावाने हा अतिशय कोरडा वृक्ष प्रकृतीचा आहे. वरनं पडणारं जे दव आहे, एवढ्या दवावरच याचं पुढची सगळी वाढ अवलंबून असते. झाडं फार मोठी वाढत नाहीत, वीतभर लांबीचंच असतं आणि नंतर त्याला शेंगा येतात आणि नंतर त्या शेंगा काढायच्या, मुळासकटच ते झाड उपटतात आणि नंतर नेऊन घराच्या अंगणामध्ये त्याची अशी एक रास करून ठेवतात आणि नंतर जसं भात झोडतात, ज्याला मळणी म्हणतात, तसं ह्याला रात्रीच्या वेळेला असं काठ्याने झोडतात की त्या शेंगा फुटतात आणि त्यातला जो आतला लाल रंगाचा किडनीच्या आकाराचा जो दाणा आहे, जो आज बाजारामध्ये कुळीथ म्हणून विकला जातो, तर तो कुळीथ थेट आपल्या घरामध्ये नंतर येतो. कुळथाची उसळ, कुळथाची पिठी या दोन प्रकारामध्ये आपण कुळीथ खाऊ शकतो. हा जो काही उरलेला सगळा चारा असतो हा गुरांसाठी वापरला जातो. अतिशय चांगला गुरांसाठी सुद्धा, त्यांना जे कफाचे आजार असतात, त्यांचं जे पोट बिघडत असतं, त्यांना सुद्धा याला घुल म्हणतात, कुळथाची घुल. घुल म्हणजे सगळं झोडून झाल्यानंतर जे टाकाऊ पदार्थ असतात हे गुरं पण अतिशय आवडीने खात असतात. त्यामुळे मग हे जे कुळथाचं घुल असतं ते सुद्धा जनावरांसाठी वापरलं जातं. आणि हा जो कुळीथ आहे अत्यंत चांगला मूत्रल, मूत्रल म्हणजे लघवीला साफ करवणारा. मुतखडा जर असेल तर मुठभर कुळीथ रोज रात्री भिजत घालावेत आणि सकाळी हे पाणी जे असेल ज्याच्यात भिजत घातलेले हे पाणी प्यायचं आणि जे कुळीथ असतात ते शिजवायचे, त्याच्यावर तिखट मीठ मसाला घालायचा आणि ती जी उसळ नावाने जो काही प्रकार होईल तो खाऊन टाकायचा. असं रोज करा. किंवा कुळथाची पिठी अशी दोन पद्धतीने आपल्याला करता येते, गोडी पिठी आणि तिखट पिठी. तिखट पिठी जी असते त्याला पिठलं असं म्हणतात. जसं बेसनाचं पिठलं करतात तसंच या कुळथाचं पण पिठलं करतात. कांदा, लसूण, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर आणि नारळ घातल्याशिवाय त्याची पूर्णता होतच नाही. असं खमंग वास एकदा तुम्ही केलं ना तिथे पूर्ण वाडीला कळतं की आज कुळथाचं पिठलं कोणाकडे तरी आहे. आणि त्याच्याबरोबर काय पाहिजे, भाकरी पाहिजे, नाचण्याची भाकरी. असा मेनू असतो. आणि तोडणी लावायला कच्चा कांदा घ्यायचा, थोडंसं लिंबू पिळलं, बास, काहीच नको. तीन तीन पदार्थांचं जेवण, पोटभर जेवण. संध्याकाळच्या वेळेला हे जर जेवण घेतलं, गरम गरम भाकरी आणि गरम गरम कुळथाचं पिठलं, अप्रतिम. जाड केलं तर त्याला पिठलं म्हणतात आणि ते जर पातळ थोडंसं काय म्हणूया आपण त्याला सूप या स्वरूपाचं जर केलं, बाकी काही नाही. माझी आजी करायची, त्याला आम्ही कुळथाची पिठी असं म्हणायचो. काही नाही करायचं, मेनू काय. तुम्हाला मी कोकणी संस्कृती, खाद्य संस्कृती इतकी अफलातून आहे ना.
कोणी कितीही पाहुणे येऊ देत, तुमचं जेवण कधीच कमी पडत नाही. पाणी फक्त घालत राहा. ते पदार्थ मुळातच एवढे चविष्ट असतात, मीठ घातलं की त्या पदार्थांची चव आणखीन वाढते. पिठलं हा जो काही प्रकार आहे तो जाड असतो आणि पिठी नावाचा जो प्रकार असतो, नारळाचा रस काढून घ्यायचा, पाणी उकळत ठेवायचं, जिऱ्याची फोडणी घालायची, मिरची पण नाही घालायची त्याला, तूप जिऱ्याची घातली तरी चालेल, खोबरेल तेल घेतलं तर आणखी, नुसतं चटचटावून घ्यायचं खूप जिरं त्याच्यावर आणि पाणी ओतायचं आणि हे पिठलं पाण्यात कालवून घ्यायचं. ते पाण्यात कालवलेलं पिठलं पीठ जे आहे कोळथाचं हे त्याच्यात घालायचं आणि नारळाचा रस घालायचा आणि थोडंसं मीठ घालायचं, झालं पिठी तयार. आणि काय करायचं, हे नुसतं भरभरून प्यायचं. सूप जसं पितात ना तसं प्रत्येकाचं एक कुंड असतं, ते कुंड आणायचं आणि त्याच्यात आपल्याला हवं तेवढं मनसोक्त पिठलं पिठी हे प्यायची. त्याला कुळथाची गोडी पिठी असं म्हणतात. ज्यांना सारखी सर्दी होते, डोकं दुखतंय, नाक सुकलेलं आहे, सर्दी पातळ होऊन येत नाहीये, आवाज बदललेला आहे, जसा आता माझा आवाज आहे <laughs> या पद्धतीतला जर आवाज असेल, आत बसलेला आवाज असेल तर ह्या कुळथाची पिठी हे एक नंबर औषध. म्हणजे आमच्याकडनं आजारपणातनं बाहेर पडताना आमनाशन ही प्रक्रिया जी व्हायला पाहिजे असते त्याच्यात हे कुळथाची पिठी, कुळथाचं मडगं असं सुद्धा एक प्रकार केला जातो, तो सुद्धा फेमस आहे. कोकणामध्ये नाहीये, कोकणाच्या बाहेर हा प्रकार केला जातो. परंतु हुलगा किंवा कुळीथ हे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये 15 दिवसातनं एकदा का होईना हे जर झाले तर तुम्हाला किडनी म्हणजे वृक्क या संबंधी आजार कधी होणार नाहीत. ज्यांचं क्रिएटिनिन वाढलेलं आहे किंवा ज्यांना मुतखडा होण्याची सवय आहे, ज्यांना लघवीला वारंवार होण्याची सवय आहे किंवा प्रोस्टेटचा त्रास ज्यांना आहे, अशा सगळ्या मूत्र विकारांवर हा कुळीथ एक नंबर काम करतो. प्रत्येकाने कोणत्याही प्रकारे आहारातला एक पदार्थ आपल्या औषधी स्वरूपामध्ये जर आपल्या जेवणामध्ये जर नेहमीच्या जेवणामध्ये जर आपण घेत गेलो तर आपली प्रकृती चांगली राहायला काहीच अडचण येणार नाही असं वाटतंय. हे जी खाद्य संस्कृती आहे, कोकणी खाद्य संस्कृती जशी आहे तशी विदर्भाची एक खाद्य संस्कृती आहे, गोवन खाद्य संस्कृती एक आहे, पंजाबी लोकांची एक खाद्य संस्कृती आहे, गुजराती लोकांची आहे, मारवाडी लोकांची आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या या खाद्य संस्कृतींचा ओळख आणि त्यांचा आरोग्याशी असलेला संबंध हा PhDचा विषय होऊ शकतो. ह्या आपल्या लोकल जमिनीमध्ये तयार होणाऱ्या भाज्या, धान्य, तेल, फळं हे सगळं आपल्याला ईश्वराने तयार करून दिलंय. त्या ईश्वराच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.